फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा नवीन रेसिपीचं स्वागत आहे. आज आपण ज्या बऱ्याच वेळेस चपात्या शिळ्या पडतात किंवा उरतात, कोणी पाहुणे आले म्हणजे आपण एक्स्ट्राचा स्वयंपाक करतोच, मग तर बऱ्याच वेळेस शिळा स्वयंपाक पडतो आणि मग एवढं संध्याकाळी सा खायचा मग ते कंटाळा येतो. तर त्याची मी आज तुम्हाला नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे का उरलेल्या चपात्यांचं काय करायचं. तर मग चला रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी तीन मोठे बटाटे घेतलेले मध्यम आकाराचे असे, ते आपल्याला मधूनच कापून घ्यायचे आणि मीठ टाकून आपल्याला थोडंसं त्याच्यात मीठ ॲड करायचं आहे आणि कुकरमध्ये आपल्याला ते शिजायला टाकायचे. कमीत कमी आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या घ्यायच्या. मीठ टाकल्यामुळे आपले बटाटे लवकर शिजतील आणि एकदम सॉफ्ट म्हणजे मध्ये कच्चे राहणार नाही. आता हे आपल्याला कुकरला लावून लगेच गॅसवर आपल्याला शिजायला ठेवायचे. तर तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या त्याच्या आणि सॉफ्ट होईपर्यंत ते आपल्याला शिजून घ्यायचे, म्हणजे तीन शिट्ट्यांमध्ये एकदम बटाटे शिजूनच जातात. आता तुम्ही बघू शकता आपले बटाटे पूर्ण आता शिजून कुकर थंड झालेला आहे. मग त्याची वाफ काढून मी कुकर खोलून घेतलेला आहे आणि ते उकडलेले बटाटे एका ताटात आपल्याला काढून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला ते थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्यानंतर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची. बऱ्याच वेळेस आता माझ्याकडे भाजी शिल्लक नव्हती, तुमच्याकडे जर एखादी भाजी उरलेली असेल, सुकी भाजी कोणती कजी असेल ती, बटाटा म्हणा, कोबी म्हणा, ज्या तुमच्या भाज्या आवडता असतात घरात, तर ते भाज्या जर उरलेल्या असेल एक्स्ट्राच्या, पत्ताकोबीची म्हणा, पालकाची म्हणा, अशा, तर त्या त्याही तुम्ही याच्यात वापरू शकता या रेसिपीला. आता माझी भाजी संपलेली होती, माझ्याकडे फक्त चपात्या उरलेल्या होत्या, म्हणून मी बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बटाटा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही किसणीने किसून घेऊ शकतात, किसून घेतला तरी चालेल, कारण शक्यतो बारीक चिरूनच घ्यायचा आहे तो आपल्याला व्यवस्थित. मग आता कुकरमध्ये थोडंसंच तेल टाकायचं आहे, एक उकळीभर, आपल्याला जास्त तेलाचा वापर करायचा नाही. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला. मोहरी फोड तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यात कांदा टाकायचा, एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी, तर तो बारीक कांदा त्याच्यात आपल्याला टाकायचा आहे आणि जास्तही परतवायचा नाही कांदा, कमीत कमी एक मिनटं थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत थोडासा असा परतवायचा आहे, जास्तही परतवायचा नाही आहे तो. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला जिरे टाकायचे, जिरे थोडेसे परतून घ्यायचे लगेच आणि मग आपण त्याच्यात अख्खे धने टाकून घेऊ. एक चमच्याभर अख्खे धने टाकायचे. अख्खे धने टाकल्यामुळे आपल्या ज्या भाजीला टेस्ट येणार आहे ती मस्त अशी टेस्ट येणार आहे, तर त्याच्यामुळे मी त्याच्यात अख्खे धने ॲड केले आणि लसूण अद्रकची पेस्ट, एक चमच्याभर लसूण अद्रकची पेस्ट ती ॲड केलेली. आणि मग आता नंतर एक मिनटं आपल्याला परतवायचं आहे, फक्त त्याचा कच्चापणा जाईल अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असे मस्त परतून झालेली, एक मिनटच परतवायचे, जास्त परतवायचं नाही. आणि नंतर म्हणजे बटाटे आपण चिरून ठेवलेले किंवा कापून ठेवलेले ते उकडलेले बटाटे आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचे कुकरमध्ये व्यवस्थित.
आणि मग नंतर आपल्याला ते बटाटे परतून घ्यायचे, चांगल्या पद्धतीने परतवायचे. त्याच्यात मसाले टाकायचे, आपल्याला हळद टाकायची, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, गरम मसाला टाकायचा आहे थोडासा. तुम्हाला जसं तिखट लागत असेल, तुमचे मुलं ज्या प्रमाणात तिखट खात असतील त्या प्रमाणात तुम्ही तिखट टाकू शकता. आणि वरून थोडासा आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला आणि आठ ते दहा पुदिन्याचे पानं मी त्याच्यात चिरून टाकलेले. तुम्ही हवं पुदिना नसेल तर तुम्ही कोथिंबीरही त्याच्यात ॲड करू शकता, पण पुदिना पुदिन्यामुळे जी आपण भाजी बनवतोय त्याचा फ्लेवर एकदम चेंज येणार आहे. तर अशा पद्धतीने आता ही आपली भाजी परतून झालेली मस्त अशी. त्याच्यात आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, तुम्हाला जसं लागेल तशा पद्धतीने तुम्ही मीठ टाकून घ्यायचं आहे. पुन्हा आपण ती भाजी मिक्स करून घेऊ आणि नंतर मग थंड व्हायला ठेवून देऊ. आता ही पूर्ण भाजी आपली मिक्स झालेली मस्त अशी छान शिजून झालेली ही भाजी तुम्ही बघू शकता. रंगही आपल्या भाजीला एकदम सुरेख आलाय, खमंग असा वास येतो या भाजीचा, लगेच बघताबरोबरच खावीशी वाटते ती. तशी भाजी आपली मस्त आपली परतून झालेली. मग आता ही थंड व्हायला ठेवून तोपर्यंत आपण पुढची तयारी करू लगेच. आता मी कुकर साईडला उतरून ठेवेल आणि एका ताटामध्ये आपण ही भाजी काढून घेऊ, म्हणजे ती लवकर थंड होईल, कारण कुकर गरम आहे आपलं, मग त्याच्यात भाजी लवकर थंड होणार नाही. म्हणजे आपण ताटात मी बटाटे अगोदर मॅश केलेले होते, भाजी चिरून घेतलेले होते बटाटे, तर त्याच्यातच आपल्याला ही भाजी काढून घ्यायची, म्हणजे थंड होईल ते. मग नंतर एक वाटी घेतलेली मी, त्याच्यात दोन चमचे मैदा घ्यायचा आहे आपल्याला. मैदा नसला तर तुम्ही गव्हाचं पीठही तुम्ही घेऊ शकता. आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला त्याची पेस्ट बनवायची, थोडीशी घट्टसर पेस्ट बनवायची, जास्त पातळी बनवायची नाही. तर अशा पद्धतीने थोडीशी घट्टशी पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला याची. आणि पेस्ट बनवून झाल्यावरती मग आपल्याला साईडला ठेवून द्यायची. आता ही पेस्ट आपली बनवून झालेली, मग ती मी आता साईडला ठेवून देईन. मग आता ज्या चपात्या आपल्या उरलेल्या, आता माझ्या चार चपात्या उरलेल्या आहे, मग त्या चपात्या मी अशा ठेवून घेतलेल्या आहे. आणि त्याच्यासाठी एका दोन चमचे शेजवान चटणी आणि दोन चमचे मी केचप घेतलेले. मग तुमच्या घरात जर लहान मुलं खाणारे असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही चपातीला पूर्ण केचप लावून घ्या. अशा पद्धतीने मी केचप लावून घेतलेले आहे. आणि नंतर मग जी भाजी बनवली आपण, तर ती भाजी अशी फिलिंगसाठी त्याच्यामध्ये भरून घ्यायची बटाट्याची जी भाजी. जर बटाट्याची भाजी नसेल तुमच्याकडे तर तुमच्या ज्या घरात सुकी भाजी बनवलेली असेल तुम्ही पत्ताकोबीची भाजी तुम्ही त्याच्यात भरू शकता, किंवा वाटाणा बटाट्याची सुकी भाजी असेल तर ती तुम्ही त्याच्यात भरू शकता. भेंडीची बन असेल तर भेंडीची तुम्ही ती भाजी भरू शकता, छान लागते त्याच्यात. मी माझ्याकडे घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल असते असतात तर त्याच भाज्या भरून मी बनवते. तर अशा पद्धतीने आपली फिलिंग आपण भरून घेतलेली लांबसर. आणि नंतर मग आता आपल्याला ही चपाती फोल्ड करायची, तर तसं त्या अंदाजाने आपण फिलिंग भरायची आणि नंतर मग अशी दोन्ही साईडने आपल्याला फोल्ड करायची आणि नंतर मग अशी त्याची वळकुटी तयार करायची. आता मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने त्याची वळवून घ्यायची आहे ती चपाती. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने रोल करायची.
आणि पुढचा जो भाग आहे तो तसाच राहू द्यायचा आहे. आणि नंतर मग त्याला आपल्याला मैद्याची पेस्ट लावायची. जी मैद्याची आपण पेस्ट करून ठेवली ती मैद्याच्या पेस्टऐवजी गव्हाची पेस्ट लावू शकता, गव्हाच्या पिठाची. मग आता ही मैद्याची पेस्ट मी त्याला लावून घेणार आहे. आणि मग नंतर पुन्हा आपल्याला ते पुढे रोल करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले हे चपातीचे रोल आपल्याला बनवून घ्यायचे. तर मस्त असे हे रोल आपले तयार होतात. मग एका प्लेटमध्ये आपल्याला हे असे रोल बनवून साईडला ठेवून घ्यायचे. आता हा पूर्ण चिपकलेला हा रोल मस्त, मग तो एका प्लेटमध्ये आपण ठेवून घेऊ अशा पद्धतीने. आणि नंतर मग आता जे जे बाकीच्या चपात्या उरल्या आहे तर त्याला मी तुम्हाला दाखवते असे. आता हे मोठ्या माणसांसाठी मी त्याला शेजवान चटणी लावून हा रोल बनवणार आहे. तर पूर्ण चपातीला शेजवान चटणी लावून घ्यायची. तुमच्याकडे जर शेजवान चटणी नसेल किंवा केचपही नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉसही लावू शकता किंवा ज्या तुमच्याकडे घरात बाकीचे सॉसेस असतील तर तेही तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने सेम त्याच पद्धतीने आपल्याला असा रोल करायचा आहे आणि त्याला ती पेस्ट लावून घ्यायची. जी मैद्याची पेस्ट बनवली आपण तर ती पेस्ट लावून घ्यायची आणि अशा पद्धतीने रोल करायचे. तर अशा पद्धतीने मी चारही चपात्यांचे असे रोल तयार करून घेतलेले. तुम्ही बघू शकता मस्त असे हे रोल आपले तयार झालेले. आता पुढची प्रोसेस बघू आपण. तर त्यासाठी मी एका प्लेटमध्ये कॉर्नफ्लोअर घेतलेले, कमीत कमी एक मोठा चमचा जो टेबलस्पून असतो तो घ्यायचा आहे आणि कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता मी एवढं असं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे आणि थोडीशी त्याची एकदम पातळच पेस्ट बनवायची आपल्याला, पाणी जास्त घालायचं आहे याच्यात. तर अशा पद्धतीने पूर्ण पाणी त्याच्यात टाकून घेऊ आपण, म्हणजे आणि ती कॉर्नफ्लोअर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं पातळ केलेलं आहे मी ते. आणि नंतर आपल्या घरात शेवया असतात, प्रत्येकाच्या घरात शेवया असतात. शेवया नसल्या तर तुम्ही शेवचाही वापर करू शकता. आता मी आपण होममेड घरी शेवया बनवलेल्या ज्या गव्हाच्या, त्या शेवया मी घेतलेल्या आहे आणि त्याच्या बारीक अशा कुस्करून घेतलेल्या आहे मी त्या शेवया. तर एका ताटात अशा पसरवून घेतलेल्या आहे मग त्या कुस्करून आणि पसरून घेतलेल्या आहे. आणि जे आपण कॉर्नफ्लोअरची आता ही पेस्ट बनवली त्याच्यात आपल्याला ही चपातीचा जो रोल आहे तो असा डीप करून घ्यायचा आहे चांगला व्यवस्थित असा चारी बाजूने त्याला असा खाली वरून आपण त्याला ते कॉर्नफ्लोअरची पेस्ट लावून घेऊ आणि नंतर मग वरून आपण जे शेवयांचा चुरा आहे तो लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि असे सगळे रोल आपल्याला ह्याच पद्धतीने आपण करून घ्यायचे. ते अशाच पद्धतीने आपण हे पूर्ण करून घेऊ. आता हे पूर्ण सगळे रोल कॉर्नफ्लोअरच्या या पेस्टमध्ये बुडवून आणि नंतर मग शेवायच्या चुऱ्यात आपल्याला बुडवून घ्यायचे. तर चारही चपात्यांचे रोल आपल्याला अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे.
आता मी कढई ठेवली गॅसवर, त्याच्यात आपल्याला काही जास्तही तेल टाकायचं नाही आहे, मिडियमच टाकायचे, कारण आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे. आणि त्याच्यात मग आपण हे रोल जे बनवले ते एक एक करून असे सोडायचे, जास्तीत जास्त दोन ठे सोडायचे एकाच टायमाला. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि क्रिस्पी होईपर्यंत कमी गॅसवर आपल्याला हे फ्राय करायचे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आठवण करून देते, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कारण काय होईल, तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. ज्या नवीन नवीन रेसिपी मी टाकेल त्या तुमच्यापर्यंत पटकन पोचतील आणि मला मोटिवेशनही भेटतं. तर लाईक नक्की करा. तर आता अशा पद्धतीने आपण खालीवर करून चारी साईडने आपण दोन्ही तिन्ही साईडने आपण अशा मस्त त्या क्रिस्पी होईपर्यंत ते रोल आपण तळून घेऊ. आता हे बघू शकता तुम्ही, आपले हे रोल गोल्डन ब्राऊन झालेले. मग आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ व्यवस्थित. तर खालून वरून दोन्ही साईडने असे मस्त क्रिस्पी आणि एकदम गोल्डन छान असे झालेले. आता मी हे असे चिमट्याने तळून ते व्यवस्थित असे काढून घेईल. तुम्ही त्याच्यासाठी पेपरही वापरू शकता, म्हणजे तुमचं तेल त्याच्यावर ॲब्झॉर्ब होऊन जाईल. जास्त ते काय ऑइली होत नाही, पण तुम्हाला जर वाटतंय ते ऑइली झाले तर मग तुम्ही असं पेपरवर बटर पेपर किंवा काय तुम्ही ते टिश्यू पेपर वापरू शकता तुम्ही. तर मग अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला करून घ्यायचे आणि काढून घ्यायचे, म्हणजे असे गोल्डन ब्राऊन ते रोल आपले तयार होतील. तर अशा पद्धतीनेच आपल्याला सगळे रोल आपल्याला तळून घ्यायचे, व्यवस्थित असे तळून घ्यायचे. आता जे राहिलेले माझे दोन रोल आहे तर ते पण मी याच्यात तुम्हाला आता अशा पद्धतीने तळून दाखवते असे मस्त. आणि कमीच गॅस ठेवायचा आहे आणि चारी बाजूने असे उलटत उलटत आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे. खालीवर खालीवर करून आता हे झाले, तुम्ही बघू शकता पूर्ण हे असे गोल्डन ब्राऊन झाले. गॅस बंद करून देऊन आणि सगळे रोल आपण काढून घेऊ. तसे छान असे झालेले, बघताच तोंडाला पाणी सुटते, बघू शकता तुम्ही, असे मस्त रेडी झालेले. तर असे प्लेटमध्ये मी आता सर्व करून घेतलेले ते छान. तर बघू शकता तुम्ही, असं मस्त एकदम क्रिस्पी, त्याचा आवाजही येतोय, तुम्ही बघू शकताय. तसे क्रिस्पी हे तयार झालेले छान. तर खाताना मुलंही आवडीने खातील आणि समोरचेही विच विचारतील तुम्हाला का ही रेसिपी कशी बनवली. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये कळवा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. आणि नक्की ट्राय करून बघा, कारण तुमच्या उरलेल्या चपात्या यापुढे कधीच वाया जाणार नाही आणि तुम्ही अशी टेस्टी रेसिपी तुम्ही नक्की बनवून खाल आणि मुलंही तुमचे कधीच कंटाळा करणार.
तर बघू शकता अशी कापल्यानंतर किती सुंदर अशी मस्त फिलिंग त्याची, आतून एकदम फिलिंग मस्त ज्युसी आणि वरून एकदम क्रिस्पी अशी ही आपली चपातीचा रोल तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.